खंडाळा तालुक्यात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त खंडाळा तालुक्यात व लोणंद येथे विविध मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. खंडाळा तालुक्यातील मुख्य प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम खंडाळा तहसील कार्यालयात झाला. या ठिकाणी उपविभागीय अधिकारी दोंतुल्ला चन्ना यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तहसीलदार अजित पाटील, नायब तहसीलदार चेतन मोरे, योगेश चंदनशिवे उपस्थित होते. खंडाळा पंचायत समितीमध्ये गटविकास अधिकारी अनिल कुमार वाघमारे, खंडाळा पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक सुनील शेळके, लोणंद नगरपंचायतीवर नगराध्यक्षा सीमा वैभव खरात, बाजारतळावर उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, SP कॉलेजमध्ये डॉक्टर नितीन सावंत, लोणंद बाजार समितीमध्ये सभापती सुनील शेळके पाटील, लोणंद पोलीस स्टेशनमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, गांधी चौकात वसंत पवार आदी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. लोणंद नगरपंचायतीच्या वतीने नगराध्यक्ष 2024 या क्रिकेट स्पर्धेतील विजेत्यांना नगराध्यक्ष सीमा खरात, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, लोणंद बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, PSI Vishal Kadam, बांधकाम सभापती भरत शेळके, पाणीपुरवठा सभापती भरत बोडरे, नगरसेविका दीपाली संदीप शेळके, दीपाली निलेश शेळके, सचिन शेळके, राजश्री रवींद्र शेळके, मधुमती गालिंदे, ज्योती डोणीकर, शिवाजीराव शेळके पाटील, तृप्ती गाडगे, सुप्रिया शेळके, गणीबाई कच्ची, आनंदराव शेळके पाटील, सागर शेळके आदी मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आली. यावेळी लोणंद सोसायटीचे chairman Lalasaheb Shelke, vice chairman Mohan Kshirsagar आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नगरसेविका दीपाली संदीप शेळके यांच्या प्रभाग क्रमांक 1च्या संघाला प्रथम क्रमांकाचे बक्षीस देण्यात आले. नगरसेविका सुप्रिया शेळके यांच्या प्रभाग क्रमांक 14 या संघाला द्वितीय क्रमांकाचे बक्षीस देण्यात आले. नगरसेविका तृप्ती राहुल घाडगे यांच्या प्रभाग क्रमांक 13 या संघाला तृतीय क्रमांकाचे बक्षीस देण्यात आले. यावेळी वैयक्तिक बक्षिसामध्ये man of the series Rajendra Dhaygude, man of the match final Bhanudas Shelke, man of the match semifinal Dada Jagdane, माजी नगरसेवक हनुमंतराव शेळके, उत्कृष्ट यष्टीरक्षक सारंग जाधव, उत्कृष्ट करमणूक खेळाडू विशाल उर्फ गोट्या जाधव, सर्वात ज्येष्ठ तरुण खेळाडू शशिकांत जाधव, अंपायर मोहन बोडरे, डॉक्टर प्रवीण धायगुडे, तुषार बुनगे, विशाल कुदळे, मयूर क्षीरसागर, समालोचक सूरज धायगुडे आदींचा सन्मान करण्यात आला.
महिला व बालकल्याण अंतर्गत 11 मुलींना प्रत्येकी 5,000चे बक्षीस यावेळी देण्यात आले. तर शहरातील जिल्हा परिषदेच्या 9 शाळांमधील 9 मुलींना सायकल भेट देण्यात आली. यावेळी प्रभाग क्रमांक 13च्या नगरसेविका सौ तृप्ती राहुल घडगे यांनी नगराध्यक्ष चषक 2024च्या तृतीय क्रमांकाचे मिळालेल्या रोख रकमेचा धनादेश महिला व बालकल्याण विभागाच्या शलाका योजनेसाठी मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड यांच्याकडे सुपूर्द केला. याबद्दल त्यांचे कौतुक करण्यात आले.